नर्मदे हर. तर सकाळचे सहा वाजून बारा मिनटं झाले, तर आता निघालो आहे पुढे पुढच्या याला, जिथं हे होईल तिथं थांबायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा सूर्यास्त होत आहे, सूर्योदय. हे बघा एकदम मस्त तळ आहे. आता चाललोय पुढं. सकाळचे सात वाजलेत, थंडी खूप आहे, मोठमोठ्या कंपन्या. नर्मदे हर. सात वाजून चौदा मिनटं झालेले आहेत. सूर्योदय, सूर्याचं अप्रतिम दृश्य. आणि मी निघालोय पुढच्या रस्त्याला. नर्मदे हर. बघा सूर्याचं तेज आणि सूर्योदय झालेला आहे. नर्मदे हर. चालू आहे रस्त्याने रस्त्याने. तर बघा असं पुन्हा असा रस्ता लागलाय. सहा सात किलोमीटर आल्यानंतर मध्ये मोबाईल चार्जिंग केला थोडा, चार्जिंग संपली होती म्हणून. नर्मदे हर. तर असा पगदंडी रोड लागलाय, अशा रोडने यायचं आहे, चालत चालत जावं लागतंय. चालताना कसं खालवर रोड असतो, पाय जपून ठेवावा, कारण कसं पाय खालवर पडल्यानंतर शिरोवर शीत चढते, मग पाय दुखायला लागतात. नर्मदे हर. हवा खूप सुटलेली आहे. मार्ग आहे शेताच्या शेजारून चाललाय शेत इथं, आणि इकडं छोटीशी चारी आहे, ह्या मार्गाने चाललोय पुढे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. इथं बोर्ड आहे बघा, हर हर नर्मदे कलंदरा जाने का रोड. तर या पगदंडी मार्गाने आतमध्ये जायचं आहे. इथनं रस्ता आहे, पगदंडी रोड आहे, त्या रोडने सरळ जायचं असं. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदा मैरेवा पार्वती वल्लभ सदाशिवा, हरे पार्वती दे मायरेवा पार्वती वल्लभ शिवा. असं पगदंडी रोडनी पण जावं लागतं. कधी रस्ता असतो, कधी डांबरी सडक असते, तर कधी डोंगर चढावा लागतो, कधी डोंगर उतरावा लागतो, तर कधी असा पगदंडी रोड धरावा लागतो. आता पगदंडी रोडने चाललोय कलंदरा येथे. तिथे आता दुपारची जेवण प्रसादी घेणार आणि पुढच्या मार्गस्थ होणार. नर्मदे हर ते हर. तर मी कलांदरा येथे दुपार भोजन प्रसादी घेण्यासाठी थांबला असताना सहज मैयाचं असं दर्शन झालं आहे मला. मैयाच्या किनारीच गाव आहे ते. इथे चाललोय बघा. मैया इकडनं येते, समुद्राच्या तटाला आलोय. जिथं मैयाचं ठिकाण आहे ना तिथं आलो मी. नर्मदे हर. हे बघा मैयाचं कसं आहे ते फुगट आहे, खूप मोठं आहे. मैया जिथं सागराला मिळते तिथं आलो आहे. नर्मदे हर. दुपार भोजन प्रसादी घेतल्यानंतर आता निघालोय. तर असा सिमेंटचा रस्ता लागलाय. या रस्ते रस्त्यानं सरळ जायचं आता पुढं. नर्मदे हर. प्रत्येक एक तासाला अपडेट देत राहील, रस्ता बदलला की अपडेट देत राहील, कारण आता पुढं चार किलोमीटर गेल्यानंतर मला परत हायवे लागणार आहे. नर्मदे हर हर. हे छोटंसं मंदिर लागलं बघा, शेत आहे. इकडं आत्ताशी कपाशी लावलेली आहे, उन्हाळी कपाशी आहे. आता डांबरी सडक लागला आहे, थोडं पुढं गेल्यानंतर हायवे लागेल. नर्मदे हर. नर्मदे हर. आता हायवे लागलाय, भावनगर हायवे आहे हा. तर मी निघालोय आता पुढं, एक्सल म्हणून गाव आहे तिकडं. बघा गाड्या एकदम फास्ट येतात. तर आता पुढे टोल नाका लागेल, तिथून आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे. नर्मदे हर. ते सोडून मला झाला होता एक तास, पण मी हायवेचा व्हिडिओ टाकलो नाही, कारण कसं मला रस्ता बघायचा होता कोणता तो. तर आता ह्या मंदिरामध्ये संध्याकाळी थांबायचं आहे. तर चाललो आहे मी आता. आता वाजले आहेत तीन वाजून एक्केचाळीस मिनटं झालेली आहेत. आता मी मंदिरात जातोय. नर्मदे हर. त्या मंदिराकडे चाललोय. तळ्याच्या वरतून रस्ते रस्त्यानं हे मंदिर आले बघा, तुम्हाला दाखवलेलं. आता पुढे जायचं आहे असं ठरलं आहे. आमचे काही परिक्रमाचे पुढं आहेत, बॅग अडकून बसलेले आहेत. तर नर्मदे हर. असा रस्ता आहे. मंदिरापासून आता मी वळलो आहे, पण ते दाखवू शकलो नाही. आता जायचं आहे पुढे. नर्मदे हर. बघा तलाव इकडनं पण दाखवतो. हा तलाव आहे नर्मदे हर. हे बघा, पु पुन्हा एकदा शेतामधनं पगदंडीनं चाललो आहे आम्ही. हे आमचे काका मागत राहत आहेत. आज त्यांची पावर कमी झाली वाटतं. या दोन मैया चालल्यात पुढं, पुढे एक चाललेत आमचे. आता मला आश्रम राहिला आहे तीन किलोमीटर, केवट आश्रम. तिथे केवट समाजातील लोक ते सेवा देतात. नर्मदे हर. नर्मदे हर. तर मी पोचलो आहे आता आश्रमाजवळ. हा आश्रम आहे नर्मदे हर. नर्मदे हर. पुन्हा एकदा मयाच्या किनाऱ्यावरती आलो आहोत. हे बघा मयाचा अद्भुत नजारा. पराक्रमवासी हातपाय धुत आहेत. तर काम पण चालू आहे मंदिरात. मयाचा या आश्रमावरती थांबलेलो आहे. तर काही पराक्रमवासी बाहेर झोपले तर का काही हे करतात. तिकडे भोजन प्रसादी पण चालू आहे. नर्मदे.